Hi, welcome to my YouTube channel. Namaskar, Sonu's creative Cornerवर मी सोनू तुमचं स्वागत करते. मराठी मोल सौंदर्य म्हटलं की नाकातली ही नथ आलीच पाहिजे. त्याशिवाय मराठी स्त्रियांचा शृंगार अपूर्ण असतो. नाकातली नथ आली की स्त्रियांचं सौंदर्य एक वेगळाच उठाव येतो. नथ घालून नाक मरडून दाखवण्यात एक वेगळीच मजा असते. सो असंच हँडमेड नथ आजकाल खूप लोकांना प्रिय होते. त्याबद्दल मी तुम्हाला आज डिटेलमध्ये माहिती देणार. हँडमेड नथसाठी लागणार रॉ मटेरियल कुठे मिळेल या त्या सर्व प्रश्नांचे उत्तरे मी आज ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करताना शेवटपर्यंत नक्की बघा. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असल्या तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. त्यामुळे माझ्या येणाऱ्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. चला तर मग सुरुवात करूया. तर हा बेसिक नथ बनवण्यासाठी कोणकोणते साहित्य लागेल त्याची ओळख करून देणार आहे. पहिला हा कटर, त्यानंतर हा नोज प्लायर लागेल नथला शेप देण्यासाठी. त्यानंतर अशा प्रकारे दोन प्लायर असतात, ते तुम्ही कोणतीही घेऊ शकते. त्याच्यानंतर मेन नथमध्ये जी वस्तू असते ती असते वायर, ज्याला वापरून आपण नथ बनवतो. सो ही गेजमध्ये येते. मोती आणि क्रिस्टल जे असते ते mm मध्ये येतात, पण ह्या जे येतात ते गेजमध्ये येतात. सो सर्वप्रथम हे आपण 18 गेजची वायर, अजून एक सांगते, वायरमध्ये जेवढ्या नंबरची गेज वाढत जाणार तेवढीच वायरची थिकनेस आहे ती कमी होत जाते. आता हे 18 गेजची वायर आहे, त्याची थिकनेस जरा जाड असते. हे आपण प्रेसची नथ बनवायला वापरतो, 18 गेजची वायर. त्याच्यानंतर 20 गेजची वायर. बघा, ह्या वायर 18 गेजचे वायरपेक्षा थिकनेस कमी आहे. सो ही 20 गेजची वायर आहे, ही आपण मंगळसूत्र पेंडंट बनवण्यासाठी किंवा मग नाकातली नथ बनवण्यासाठी यूज करतात, किंवा मग लाईटवेट नथ बनवण्यासाठीही ही वायर आपण यूज करतो. बघा, हे नथ हाताने दाबली तरी फोल्ड होते.
त्यानंतर ही आहे 22 गेजची वायर. हे जास्त करून नाही वापरली जात, पण हे मी दाखवते तुम्हाला की 22 गेजची वायर हे येते. हे पण आपण मंगलसूत्र, मंगलसूत्र पेंडंट किंवा लाईट वेटची नथ बनवायला यूज करतो. आता हे बघा, 24 गेजची वायर, ह्याची थिकनेस अजूनही कमी झाली आहे. बघा, जेवढी गेज वाढली तेवढी त्याची थिकनेस कमी होत गेली. 24 गेजचे वायर ते आपण सूर्यनथ बनवायला वापरतो आणि नाकातली नथ बनवायला सुद्धा ही 24 गेजची वायर वापरतो. ज्यांचे नाकातले होल बारीक आहे त्यांच्यासाठी ही 24 गेजची वायर वापरू शकतो. ही 24 गेजची वायर आपण त्यासाठी यूज करू शकतो. हे झालं वायरबद्दल. आता ही 0.3ची वायर आहे. हे वायर सर्वात इम्पॉर्टंट आहे, कारण हेच आपल्याला सर्वात जास्त लागते, because ही वायरने आपण पूर्ण नथ बनवतो. ह्या 0.3चे वायरने आपण पूर्णप्रमाणे नथ फिट करून घेतो, म्हणून हा वायर जास्तीत जास्त इम्पॉर्टंट आहे. आता हे गोल्डन मनी, आपल्याला कोणकोणते साईजचे गोल्डन मनी लागणार आहेत ते बघूया. हे 5 mmची गोल्डन मनी आहे आणि ही आहे 4 mmची गोल्डन मनी. दोन्ही मनी आपल्याला जास्त नाही लागत, पण हे 2 mmचे आणि 0 mmचे जे मायक्रोप्लेटेड गोल्डन मनी आहे ते सर्वात जास्त आपल्याला लागतात. हे मायक्रोप्लेटेड गोल्डन मनीच आपल्याला घ्यायची आहे, ज्याच्याकडून ते फेड होत नाही. अदरवाईज तुम्ही दुसरी मणी घेतल्यावरती त्याचे रंग काळ पडेल. हे झालं आपलं गोल्डन मनी. आता मोत्यामध्ये आपल्याला 5 mmची मोती लागणार आहे. हे आहे 5 mmची मोती. त्यानंतर आपण घेतले आहे 4 mmची मोती. ही आहे 4 mmची पर्ल मोती.
त्यानंतर आपण घेतले आहे 3 mmची मोती. ही थोडी लहान असतात. 3 mmची मोती जर तुम्हाला लाईट वेटची छोटी नथ बनवायची असेल तर 3 mmची मोतीचा वापर केला जातो आणि मोस्ट ऑफ आपण 4 mmची मोतीच वापरतो नथ बनवण्यासाठी आणि 5 mmची तर कमीच लागते. मोस्टली मंगलसूत्र, पेंडंट, मंगलसूत्र किंवा you pin बनवण्यासाठी 5 mmची मोती लागते. अदरवाईज नथसाठी 4 mmची किंवा 3 mmची मोती वापरली जाते. त्याचप्रमाणे असे हे राईस पर्ल पण लागतात नथ बनवण्यासाठी. आता मोतीनंतर आपल्याला क्रिस्टल लागतात. चला तर बघूया क्रिस्टलमध्ये कोणकोणते प्रकार असतात. 6 mmचे क्रिस्टल हे राऊंड शेपमध्ये आणि हे आहे दोन कलरमध्ये, एक आहे ग्रीन कलर आणि दुसरा आहे तो रेड कलर. हे 6 mmचे राऊंड मोती आहे. त्यानंतर आपल्याला ड्रॉप शेपचे पण क्रिस्टल लागतात. त्यामध्ये पण दोन वेगवेगळे कलर जास्त कॉमनली यूज होतात. हा एक ग्रीन कलर आणि दुसरा आहे तो रेड कलर. हा दोन्हीही कॉमन कलर आहे. जास्तीत जास्त हा रेड आणि ग्रीन कलरचे क्रिस्टल वापरले जातात. आता मला एक प्रश्न विचारले होते, तुम्ही जे हाय स्प्रिंग बनवले आहेत त्याचा कलर फेड होत नाही का? हे जे स्प्रिंग आहे त्याचे कलर फेड होत नाही का? तर हो, जर तुम्ही हा 0.3 mmचे वायरपासून बनवले आहे तर त्याचे कलर फेड होते.
बट जर तुम्ही हे स्प्रिंग 30 गेजचे मायक्रोप्लेटेड वायरने बनवतात तर त्याचे कलर फेड होत नाही. सो तुम्ही स्प्रिंग बनवण्यासाठी हे 30 गेजचे वायर यूज करत जा, तुमची वायर काळी पडणार. आता पुढचा प्रश्न, तुम्ही मटेरियल कुठून घेतात? आणि दुसरा प्रश्न होता, तुम्ही मटेरियल प्रोव्हाइड करता का? तर हो, मी मटेरियल प्रोव्हाइड करते. पण मटेरियल प्रोव्हाइड करताना मी जे आहे ते सांगते. मी मार्केटमध्ये जाते, मटेरियल घेऊन येते आणि ते म्हणजे असे 4-5 क्रिस्टल हवे आहे तसे नसते, पूर्णचं पूर्ण माळ घ्यावी लागते. तर मला ते असे पूर्ण बंच घ्यावं लागते, माझे त्यात पैसे इन्व्हेस्ट होते. तिथपर्यंत जाणं, मटेरियल घेऊन येणं, त्यामध्ये माझे पैसेसुद्धा इन्व्हेस्ट होते आणि माझा टाईमसुद्धा इन्व्हेस्ट होणार. तर मी तुम्हाला सेल करणार, त्याच्यावर माझे मार्जिन लावणार ऑब्व्हियसली. तर तुम्ही हे ध्यानात ठेवून जर तुम्हाला मटेरियल हवा असेल माझ्याकडून तर तुम्ही मला नक्की कॉन्टॅक्ट करू शकता. मी माझी Insta ID डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करते, त्या IDवर तुम्ही मला DM करू शकता. आता हे झाले आहे बेसिक नथची इन्फॉर्मेशन. यापुढील व्हिडिओमध्ये आपण ट्रेडिशनल नथ कसे बनवायचे ते पाहणार आहे. So stay tune. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा अँड शेअर करा. जर तुम्ही अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं असेल तर प्लीज सबस्क्राईब my channel. असेच न्यू न्यू व्हिडिओसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.